गाईज, आम्ही आता पोहोचलो D mart ला. हे बघा पाठीमागे D mart, D mart ला आम्ही पोहोचलोय. पूजा पण आहे सोबत. गाईज, सोफ्यासाठी आम्ही हे घेतलेत, वरती सोफ्यावरती टाकण्यासाठी हे घेतलेत ग्रे कलरचे. ठीक आहे, हे घेतलेत कारण हा आवडला होता पूजाला. कुठे की पूजा तुला आवडलेला तो? हे बघा, हा पण याची एक जोडी नाही भेटत अजून. बघा, हा एक मस्त होता. हे बघा, हा मस्त होता. पण गाईज आलेले पहिले काय माहिती आहे का, व्हेज मंचुरियन आपण मागवलेली आहे. चला आई बाबा घालवले, चला चला गाईज आता आपण निघतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा एक ब्लॉग काढतोय आणि आज आम्ही चाललो आहोत D mart ला. वाजलेले आहे 4. ठीक आहे, सकाळपासून केलं नाही, आत्ता ब्लॉग स्टार्ट करतोय 4 वाजता. मी आता ऑफिसला जाऊन आलो आणि आता आम्ही चाललोय D mart ला. D mart वरून आल्यानंतर आम्ही जाणार आहोत घरी पूजाच्या, कारण पूजाला आज घरी सोडायचे. ठीक आहे, बरोबर ना? पूजा आज घरी जाणार आहे आणि येणार डायरेक्ट रविवारी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. D mart ला चाललोय, थोडी शॉपिंग करायची आहे, घरातलं सामान पण थोडं किराणा सामान पण भरायचे. तर आम्ही चाललो आता D mart ला. D mart ला काय काय घ्यायचं तुम्हाला दाखवेलच मी. चाललोय कर्जतला, म्हणजे व्ह्यू कर्जतलाच D mart ला. तर चला, पूजा आहे माझ्यासोबत, आम्ही निघतो आता. डायरेक्ट आपण भेटू D mart चे इथे मित्रांनो. Okay bye. Guys, आम्ही आता पोहोचलो D mart ला. हे बघा पाठीमागे D mart, D mart ला आम्ही पोहोचलोय. पूजा पण आहे सोबत. तर चला आपण आता डायरेक्ट जाऊ आतमध्ये, एंट्री करू. आता त्याच्यानंतर तिथं तुम्हाला आतमध्ये दाखवतो मित्रांनो. ओके, जा ना, आपण जा इकडे. हा हा, गाडी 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 घेतो 1 किलो. किती? 2 किलो घेऊ, 2 किलो. काहीच वजन करू पहिले, वजन. तूर डाळ घेतले ना, मूग डाळ घेतले, परत काय घ्यायचे अजून घेतो आम्ही. ठीक आहे गाई, सोफ्यासाठी आम्ही हे घेतलेत, वरती सोफ्यावरती टाकण्यासाठी हे घेतलेत ग्रे कलरचे. ठीक आहे, हे घेतलेत कारण हा आवडला होता पूजाला. कुठे की पूजा तुला आवडलेला तो? हे बघा, हा पण याची एक जोडी नाही भेटत अजून. बघा, हा एक मस्त होता. हे बघा, हा मस्त होता, पण याला एक एक तुकडा नाही भेटत, त्याच्यामुळे हेच घेतले आम्ही. ठीक आहे, सोफ्याचं झालं. बाकी सामान पण आपण घेतलंय. आता बाकी सामान थोडं घेऊ आपण, आपण लगेच निघू. काय बोलते?
बेडशीट.
तर चला मित्रांनो, आपण लगेच निघू. आता बाकीचं सामान तर घेतलेलं आपण.
बेडशीट घे.
कुठली बेडशीट
आपले बेडशीट.
बघू, बेडशीट बघतो चला.
कुठली बेडशीट दाखवायची?
ही बेडवर टाकायची. मोठा आहे तो.
मोठ्या बेडवरती कुठं? ती त्या बेडशीट तिकडे आहेत. अरे बेडशीट कुठे आहेत रे? बेडशीट कुठे? बेडशीट हे सर्व बेडशीट आहेत ना? याच्यातले चॉईस कर एखादी चांगली व्यवस्थित. एक सिंगल ना?
Double bed.
Double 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 आहे, डबल बेड पुढे आहेत का? याच्यातले पुढे हे याच्यातले हे बघ इकडे आहेत.
ते का?
हां,
हो का? इकडे आहे.
कुठलं चॉईस करते? अरे सामान बघ किती घेतलाय. एवढं सामान किती आहे का? 8,000चा सामान झालाय बघ. एवढी ताईली बस किती 8,000चा. लेवल बाहेर भरू नको, डीमार्टला पाहिजे. डीमार्टला काय खाते बघा आता, काय खाते काय माहिती. आपली गाडी कुठे आहे? चला मित्रांनो, चालले आमची शॉपिंग वगैरे, सामान वगैरे घेतलाय. आता आम्ही डायरेक्ट निघतो घरी. ठीक आहे, मध्ये कुठेतरी नाश्ता करतोय, पूजाला भूक लागले. आता मग तिथून आपण घरी निघणार. म्हणजे नाश्ता करू आपण, जाऊन बघू कुठे जलारामलाच जाऊच ना वेळ. चला गाईज, आम्ही आता नेरळला पोहोचलोय आणि खूप भूक लागले मला, कारण दुपारी जेवलोच नाही, उपवास होता ना, मला भूक लागले. तर झाले 6:45 झाले, आता पक्की भूक लागली. पहिले काहीतरी खाऊन घेतो आम्ही. पूजा बोलते नकोय, तरी पण म्हणलो चल पूजा खाऊन घेऊ आपण पहिले काहीतरी. हा घाई झाले का घरी जायचे ना, घाई झाले तिला घरी जायचे. चल काहीतरी खाऊन घेऊ, मला इथं भूक लागली, तुझं काय आहे? आणि निघाली. चला ओके मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो काय खात होते. गाईस बघा भूक लागली वाटते तोंडावरती माझ्या. घरी जायला वेळ होतो का? हा पूजाला घरी जायला वेळ होतोय. किती वाजलेत माहिती आहे का आता? 7 वाजलेत. किती वाजले? 7. चला आता येईल आपलं. गाईज आलेले पहिले काय माहिती आहे का, व्हेज मंचुरियन आपण मागवलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण काय मागवले, सिंगापूर राईस मागवलेली आहे. तर आता आपण हे पहिले खाऊन घेणार आहोत. ठीक आहे, कारण पूजाला खूप आवडतात मंचुरियन आहे ना, तिला खूप आवडतात, तिने मागवलेले आहेत. तर पहिले आपण हे खाऊन घेऊ आणि आपण बघू कसं काय ना. Okay thank you. खा पहिले खाऊन बघू आपण.
काय गरम आहे, लय भारी लागतो रे. मग खाल्ले ना आपण याच्या एक दोन मागच्या वेळेस पण खाल्ले होते ना. पहिले आपण हे खाऊन घेऊ, नंतर आपण राईस खाणार गाईस. ओके, तर चला मित्रांनो. Okay, Singapuri, sorry, Singapuri rice.
Singapore.
आता ते तर झालं सगळं खाऊन. कसं वाटलं तुला मंचुरियन? मस्त वाटले ना? आता आपण खाणार आहे सिंगापुरी राईस. ठीक आहे राईस, सिंगापुरी राईस आहे, खाऊन बघू पहिले कसा लागतो चव.
चालल्याला भात.
<laughs> तुला काही खाऊन तर आमचं झालेलं आहे. पूजा अजून खाते बघा, माझं तर झालं खाऊन. आता आम्ही निघतो इथून डायरेक्ट घरी. आणि घरी गेलो ना, हिला निघायचे लगेच. आता परत हिला घेऊन मला परत नेरळला यायचे. शक्यतो आज मी इकडे हिच्याकडेच जाणार कदाचित वस्तीला, नंतर मग रात्री घरी जाणार, असं काहीतरी करू ना. चला मित्रांनो, आता आपण निघतो इथून आणि डायरेक्ट घरी. ओके, पण आईला खायला घ्यायचे, आईने सांगितले काहीतरी खायला घेऊन ये का. आता काय नाही, जर बाबा नरम नरम, आता काय घेऊ काय माहिती, काहीतरी खायला आईला घ्यायचं. मग थांबवा, मी खायला घेणार आणि निघणार लगेच घरी. आरुषी पण आहे ना, त्याच्यामुळे खायला घेऊन जायला लागेल. ओके चला, आम्ही भेटतो डायरेक्ट तुम्हाला. गाई चला, चाललो पूजाला घेऊन. आता पूजा पण तयार झाले. पूजा निघालीस ना तू? <laughs> कपडे बिपडे घेतले का?
पूजा पण जाते.
हा.
हा,
चालले मी बायकोच्या.
चला पूजाला घेऊन चाललो घरी.
आता चालले माहेरी मी.
ब्लॉग कंटिन्यू ठेवा. हा, आई आई बघा काय बोलते.
माहेरी चालले, विटीला उतारली होती.
हा,
तिला गाडी नव्हती ना, तर रिक्षा करून तिने आले.
<laughs> बाईला ताप आलाय आरुषीला.
एवढा लांब तिचं गाव आहे.
ठीक आहे, चला मित्रांनो, आपण आता निघतो इथून, डायरेक्ट भेटतो तुम्हाला यांच्या घरी डायरेक्ट. ओके, ब्लॉग कंटिन्यू ठेवा. गाई चालली पूजा.
पाण्यात एवढी पातळी नको पाहिलं एकटा का जातच
काय आले ना,
हा.
चला
काजल आली ना.
काजल उद्या.
सासरेला आई बायको निघाली.
जा बाबा पण येतो.
अशी कुठं रडते आहे?
अय, बाबा पण येतो घालवला तो.
चला आई बाबा घालवले. चला चला गाई, आता आपण निघतो.
या पकड, मोबाईल पकड बाई.
आठवण औषध आता. हो का?
आला झे.
तो पण येतो गावात.
जा तू पण येतो बाबा.
सगळ्यात देतो का?
चला सोडायला चला आम्हाला मंदिरा परत. चला गाईज, आम्ही आता निघतो.
आईला विचारले का?
पूजा पण निघाली. ठीक आहे, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.
जा, बाय बाय, जा.
जय येतो आम्हाला सोडायला. चला जय, चल मला सोडायला. हा जय येतो आम्हाला सोडायला. Okay, bye bye.
जा.
करून ठेवलंय का?
गाईज, आम्ही पोहोचलोय आता बिल्डिंगमध्ये. आता चाललो. पायल बघू आता कशी. पायलला सांगितलं आम्ही येतो आता. पायलने सर जेवण वगैरे रेडी करून ठेवलंय, पण वाजलेत बघा किती, 9:15 झालेत रात्री. या टायमाला आम्ही आलोय. या ऐकते का? जायचे, चला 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 लवकर, सकाळी नको, आताच चला. तर लिफ्ट येते आता, लिफ्टमध्ये आपण जाऊ बसून डायरेक्ट वरती. ओके, आज तुम्हाला बायकोचा पण घर दाखवतो. ठीक आहे गाईज. आणि बघू सासूबाई काय करतात, मेहुणी काय करते, आता समजेल. लिफ्ट आधी चला, आता लिफ्टमध्ये जाऊ पहिले आपण. हा, कोण कोण? हा, बरा वाटला. चलो गाईज, आम्ही चाललो. इथे आलो आम्ही बघा, पूजाच्या घरी आलो. पिल्लू बघ कसला बघतो. कोण आहे का नाही?
ती पळाली.
ए, कोण आहे का घरात? अरे बाबा बाबा, जेवायला बसतात. चला, आपण आता पोहोचलोय मित्रांनो. ठीक आहे, महेश अजून काय आला नाही. बघा आले आले बघा. ही पायल, ही पूजाची बारकीची एकदम छोटी बहीण आहे बघा. पायल, दाखव ना तोंड, तुझं तोंड दाखव बाय. हा, ही पायल. आणि हा पिल्लू बघा, पिल्लू. अरे पिल्लू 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 इकडे ये. ए पिल्लू खतरनाक आहे एकदम, डेंजर माणूस या. पास घेतो. पिल्लू काय रे? ऐ.
रॉकी नाव आहे, रॉकी.
अरे रॉकी का? रॉकी नाही, पिल्लू आहे आमच्याकडे पिल्लू. ए पिल्लू, अरे पाय नको मारू. पाय खुश झाला, मी आलो, पाय खुश झालाय. पिल्लू इकडे इकडे चल चल, येतो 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 येतो, चल. काय काय वाज घेतो? काय काय? इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडा इकडे. चल, येतो का? मी चाललो. येतोय तू? मी चाललो. चल चल चल. पिल्लू तू बघ, तू बघ मुत्रे कुठं बा मुततो साल्या. हा
भाऊजी थंडा थंडा घे.
बाबा, थंड आणलाय. काय सोय, काय सोय बाबा. Thank you thank you.
हा देवारा बघा पूजाचा. एकवीरा आई माते की जय. माझ्या आई माऊलीचा उदो उदो.
आणि नीट काय सांग.
चला मित्रांनो, थंडा दिलाय मस्त पायलनी. चला मित्रांनो, आता ब्लॉग स्टॉप करतो. हॅलो गाईज, आता आलो मी पूजाला सोडून. सकाळी वस्तीला तिकडेच होतो नेरळला. तर ब्लॉग एंड नव्हता केला, तर आज ब्लॉग एंड करतो मित्रांनो. ठीक आहे, पूजा तिकडेच येणार आता रविवारी सकाळी. आणि तर चला आता चाललो ऑफिसला. तर गाईज, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला मित्रांनो. ओके मित्रांनो, बाय बाय.